आषाढ अमावस्या हा दिवस खरं तर दीप अमावस्या म्हणून सर्वत्र साजरा होतो. आषाढी अमावस्येला दिव्यांची पूजा केली जाते. दिव्यांची पूजा म्हणजे तेजाची पूजा, ज्ञानाची पूजा. परंतु दुसऱ्या दिवशी श्रावण महिना सुरू होणार असल्यामुळं अनेक जण या दिवशी मटण खातात आणि भरपूर दारू पितात. त्यामुळे या अमावस्येचं नाव बदनाम होऊन गटारी अमावस्या असं झालं आहे. याच्या या दिवशी दारूचं प्रमाण वाढत असल्यामुळे अनेक जण दारू प्यायला शिकतात, किंबहुना अट्टल दारुडे होतात. याचं प्रबोधन करण्यासाठी आम्ही या दिवशी दुधाचं वाटप करणार आहोत. गांधीगिरी करून द दारूचा नव्हे द दुधाचा असा संदेश देण्यासाठी आम्ही ठिकठिकाणी दुधाच्या वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि या दिवशी आमच्या एकल महिला या दुधाचं वाटप करणार आहेत. एकल महिलाच का, तर आज महिला विधवा होण्याची जी अनेक कारणं आहेत त्यातलं एक महत्त्वाचं कारण दारू हे आहे. दारू न मरणाऱ्या तरुणांची संख्या महाराष्ट्रामध्ये खूप वाढते आहे आणि त्याच्यातून अनेक महिला विधवा होत आहेत. आणि म्हणून दारूचं एक वाईट रूप आम्ही एकल महिलांच्या रूपानं आज समाजामध्ये बघतो आहोत. आणि म्हणून एकल महिलांच्या हस्ते आम्ही दुधाचं वाटप करून दारूचे तोटे समाजाला सांगणार आहोत आणि तरुण पिढीनं दारूच्या आहारी जाऊ नये असं आवाहन करणार आहोत. आणि म्हणून उद्या अकोले तालुक्यात आणि महाराष्ट्रातल्या अनेक गावांमध्ये आमच्या सौ एकल महिला समितीच्या वतीनं दूध वाटपाचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. आपण सुद्धा आपल्या गावामध्ये दुधाचं वाटप करून दारूचा धिक्कार करा. चला व्यसनाला बदनाम करूया.